जिथे स्वामी चरण तिथे न्यून काया, स्वये भक्त प्रारब्ध.
आज दिवसभरचा माझा ब्लॉग नक्की पहा मस्त. दिवसभर मी आज काय काय केले, काय काय नाही, मी किती ब्लाऊज शिवले आज पूर्णपणे व्हिडिओ अपलोड करत आहे. पहा मस्त. का नाही मस्तपैकी चुलीवरला बेत होता आज पुरणपोळीचा, मस्त होतं. नक्की असं बनवा. पौर्णिमा होती, देवाला निवद वगैरे दाखवायचं होतं. आमच्या देवाचं कुकुटनूरच्या यल्लामाईचं आज निवद वगैरे होतं, म्हणून आम्ही बनवलं घरातल्या घरात. दिवसभर मी आज बनवले मस्तपैकी. डाळ शिजवून घेतले, त्याला चटका देऊन घेतले, मग भात घातले चुलीवर मस्त. भात दम शिजतपर्यंत पुरण वाटून घेतले बारीक. मग असं एक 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 देवासाठी निवद भरून घेतले. पटपट भरून घेतल्यानंतर मस्तपैकी पोळ्या पण बनवल्या. पोळ्या झाल्यानंतर निवद वगैरे भाजून घेतले मस्तपैकी. मग मस्तपैकी मग मग पापड भजी वगैरे तळून घेतलो गरमागरम. मग निवद देवाचे मस्तपैकी तयार करून ताट वगैरे भरले देवाला बाहेर घरापाशी वगैरे, त्यांना पण पौर्णिमानिमित्त मी निवद दाखवत असते मस्तपैकी. असं न चुकता पौर्णिमा अमावस्येला कांदा भजी, बटाटा भजी, येळणाची आमटी, पापड मस्तपैकी. कुरडे मी घरात बनवलेले गेल्या वर्षीचे डबल टिबल झालेत फुगून, पाहू शकता तुम्ही. टिबल झालेत ना फुगून मस्तपैकी. मग ताट वगैरे भरले, देवदर्शन, देवाला पाणी वगैरे घालून हळदी कुंकू लावले, दिवा लावले, नारळ फोडले, मस्तपैकी निवद पाच फेऱ्या मारले. मग मस्त तिथनं हे झाल्यानंतर दुसऱ्या देवाला गेले. तिथं गेल्यानंतर मस्तपैकी शोचं झाड दिसत होतं तिथं, त्याचा पण व्हिडिओ केले. मग त्याच्यानंतर दुसरे पण देवीचं वगैरे निवद सगळं दाखवले. आजचं बेदी हे होतं दिवसभरचं माझं ब्लॉग. ते नंतर झाल्यानंतर मी आज एक ब्लाऊज शिवले मस्त. कमेंट करा. बाय.